गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ प्रभात. तर सकाळ सकाळी आमची पूजा करून झाली आहे. आमची म्हणजे आमच्या अंशूची बरं का. त्याला फक्त आरती लावता येते, बाकी काही नाही करता येत अजून. तर अंशूला मी शाळेला पाठवलं आहे आणि आता माझा चहा. तर मी डब्यातच चहा बनवते बरं का मला, कारण माझ्यापुरताच मला बनवायचा असतो. आणि हा चहा तर सकाळ सकाळचं एनर्जी ड्रिंक आहे हे माझं. चहा पिल्याशिवाय माझं काही काम होत नाही. आणि किती अंधार पडला आहे ना घरात.
हॅलो पिल्लू, पप्पा घ्यायला आल्यावर कसं वाटतं? मजा येते ना? मी नको ना उद्यापासून घ्यायला येऊ? कशाला, पप्पा आहे की.
मम्मी पप्पाच यायला लागते आधीच.
हो, मम्मी पप्पा पाहिजे. काय करते पिलू?
कलर.
कलर. बास आता, बास बास, आता हात धुवून यायचं जा. किती क्यूट वाटतंय ना हो, बोटं छोटी छोटी. लिही.
असं.
गुड. लिही तुझं नाव. एस एस लिही की, अंश लिहायचं आहे ना आपल्याला. एस लिही. ए, उलट एस नाही लिहायचा, गलत झालं, इरेज कर.
उद्या अंशूच्या शाळेमध्ये greenday आहे, म्हणून त्याला ग्रीन कपडे हवेत आणि अंशूकडे ग्रीन कलरच नाही आहे. तर म्हणून मग खूप घाई गडबडीत संध्याकाळी भांडे घासत होते तसेच निघून आले, कारण अंशू पप्पा म्हटले ऑफिसला जाता जाता सोडतो तुला. मग ग्रीन शर्ट घ्यायला सगळीकडं गर्दी होती. हे एकच दुकान उरलं होतं मी शोधायचं ग्रीन ड्रेस, तर इथंही नाही मिळाला, कारण सगळ्याच स्कूलमध्ये greenday सेलिब्रेट होतोय उद्या म्हटल्यावरती सगळेच आईवडील ग्रीन कपडे घ्यायला आलेत. अंशू पप्पा म्हणालेच कसला अवतार करून आलीस, तर मी भांडे घासता घासता तसेच निघून आले होते. आणि इथं एक शर्ट मिळाला दुसऱ्या दुकानात ग्रीन, तर मला तोही अंशसाठी तो लहान होता, म्हणजे अंशच्या मापाचा नव्हता. एका दुकानात मग मिळाला हा टी शर्ट, पण त्यांनी पण खूप महाग लावला.
त्यांनाच विचार, मला काय माहिती.
आता ग्रीन कपडे कसे दिसत आहेत मी नक्की सांगेन तुम्हाला. आणि दुसरा मी शर्ट घेतला तो घेतलाच नाही, कारण तो ग्रीन नव्हता. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा.